प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. पंचरत्न गीतेमध्ये म्हटलंय, स्वर्गीचे ते देव इच्छिती सकळ, मिळावा एक वेळ मनुष्य जन्म. स्वर्गातले देवसुद्धा अपेक्षा करतात की आम्हाला एक वेळ मनुष्य जन्म मिळावा. कारण का, तर मनुष्यालाच तो अधिकार दिलाय परमात्म्याने की परमात्मा प्राप्तीचा. पाहुनी नरदेहाशी सुख झाले भगवंताशी, अधिकार मानवाशी परमात्मा प्राप्तीचा. ज्या वेळेला मनुष्य आईच्या उदरामध्ये होता त्यावेळे देवाला वचन दिलं, ऐशी या कारागृही प्राणी पडिला अत्यंत दाटुनी, कळवळुनी म्हणे चक्रपाणी, देवा सोडवा येतुनी, तरी मी सोहित करेन, गर्भवास चुकवेन, पुन्हा न येणे लागे. की देवा मला या अंधार कोठडीतून मलमूत्रातून सोडवा, मी नक्की बाहेर गेल्यानंतर तुमची जाणून ओळखून भक्ती करीन. आणि मनुष्य विसरतो तो भाग वेगळा, परंतु त्यासाठीच तर संत महात्मा जगामध्ये येत असतात. म्हटलंय ना, आग लगी आकाश में जड जड गिरे अंगार, संत ना होते जगत में तो जल मरता संसार. म्हणून शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, हरिप्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते पाय. अहो, व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त करायचा असेल ना, तर जीवनामध्ये संत येणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी नेहमी आपल्या कीर्तनातून प्रवचनातून सांगत असतो की ज्यांच्या जीवनामध्ये संत आले ना, त्यांचं जीवन बहरून जातं आनंदाने. म्हणून जीवनामध्ये संत आणि वसंत हा असलाच पाहिजे. वसंत आला की प्रकृती सुधारते, प्रकृती नटते, आणि संत आले की संस्कृती नटते. आणि म्हणून जगाला ओरडून सांगताना जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय खरं तर त्या परमात्म्याला प्राप्त करण्याचं महत्त्व सांगत असताना म्हणतात की तुम्हाला असाच परमात्मा प्राप्त होत नाही आहे. सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आदी आदी. सद्गुरूशिवाय तो प्राप्त होऊ शकत नाही आहे. आणि सद्गुरू एकदा जीवनात आला की आपणासारिके करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. क्षणात सद्गुरू हा स्वतः प्रज्वलित असतो आणि तुम्हालाही प्रज्वलित करतो. म्हणजेच आपणासारिखे करीती तात्काळ, नाही काळवेळ तया लागे. म्हणून लोह परिसाची न साहे उपमा, सद्गुरू महिमा अगाधची. जगतवंद्य जगद्गुरू जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय म्हणतात की लोह परिसाची न साहे उपमा. तुम्ही सद्गुरूला परीस आणि लोखंडाचं सुद्धा उदाहरण देऊ शकत नाही, कारण परीस लोखंडाला सोनं करू शकतो, पण परिसात ती ताकद नाही आहे की लोखंडाला परिसच बनवेल. पण सद्गुरू त्या परिसाच्याही पलीकडे आहे. आपणासारिखे करती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. म्हणून तुकोबाराय म्हणतात की लोह परिसाची न साहे उपमा, सद्गुरू महिमा अगाधची. त्याच्याही पुढे जाऊन म्हणतात की तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरुनी खऱ्या देवा. खरा देव तुम्ही विसरलाय. म्हणून जगतवंद्य जगद्गुरु जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांना सांगावं लागलं की तुम्हाला खऱ्या सुखाची जर प्राप्ती हवी असेल, शाश्वत सुखाची जर प्राप्ती हवी असेल, तर आपुला तो एक देव करुनी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे. आपुला तो देव एक करुनी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे. तो एक असणारा परमात्मा, हरीची या दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. तो एक असणारा परमात्मा या जन्मीच तुम्ही प्राप्त करू शकता. कारण 83,99,999 योनी फिरून नक्षिकांत असा मनुष्यदेह आम्हाला मिळाला. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. पुन्हा पुन्हा जन्म मरणाचा फेरा भोगून आम्हाला नक्षिकांत असा मनुष्यदेह मिळाला. त्या जन्माचं जर सार्थक करायचं असेल तर या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, एकच निरंकारी मिशनचा संदेश आहे. संत निरंकारी मिशनच्या सद्गुरू, वर्तमान समयाच्या सद्गुरू, सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शुभ संदेश तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतायत की बाबानो, एक नूर है सबके अंदर, नर है चाहे नारी है, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हरिजन, प्रभु की रचना सारी है. सगळे आपण एक आहोत आणि एक ज्या दिवशी समजतो ना, त्यावेळी विश्वबंधुत्व आणि मानव एकता स्थापित व्हायला वेळ लागत नाही आहे.
कारण प्रत्येक मनुष्याला जर जाणीव झाली की मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो आणि मला नेमकं कुठं जायचं आहे, माझं ठिकाण काय आहे, माझा पत्ता काय आहे, हे ज्या दिवशी समजेल ना, त्या दिवशी खरं तर मनुष्य स्वतः जगाला ओरडून सांगेल की क्या करने आए थे, क्या कर बैठे, कहीं पे मंदिर तो कहीं पे मस्जिद बना बैठे. अरे हमसे तो वो परिंदे अच्छे हैं, कभी मंदिर पे जा बैठे तो कभी मस्जिद पे जा बैठे. म्हणून या माझ्या भाविक सज्जनानो, या माझ्या हरीच्या लाडक्यानो, निरंकारी मिशनचा एवढाच संदेश ऐका की इंसान अपना चेहरा खूब सजाता है जिस पर दुनिया की नज़र होती है, मगर आत्मा को सजाने की कोशिश कोई नहीं करता जिस पर परमात्मा की नज़र होती है. या माझ्या भाविक सज्जनानो, या समयाच्या सद्गुरूच्या चरणी, अर्थात समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज, अर्थात निरंकारी माताजी, गुरुप्रचिती, आत्मप्रचिती आणि शास्त्रप्रचितीनुसार भगवंताची प्राप्ती करून देतात. या श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं आपला यहलोक आणि परलोक सुहेला करा. बाबांनो, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं रामकृष्ण हरी.